नमस्कार, Priya's Cooking मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. christmas च्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी आहे christmas स्पेशल गोवाची पारंपरिक रेसिपी कलकल. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला येणारे नोटिफिकेशन मिळतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. कलकल बनवण्याकरिता मी इथे वन फोर्थ कप सुजी घेते आहे, बारीक रवा. बारीक रव्यामध्येच वन फोर्थ कप तूप घालून घेऊयात आणि एकत्रित करून घेऊयात. त्यामुळे रव्याला तूप चांगल्या प्रकारे लागेल आणि रवा सुद्धा फुलतो. या पद्धतीने केला एकत्रित केलेला आहे. पाच मिनिटासाठी याला रेस्ट करू देऊया. जे आपण कलकल बनवणार आहोत ते गोव्याची डिश आहे, ट्रॅडिशनल डिश, christmas मध्ये स्पेशली बनवल्या जाते. क्रंचीनेस येण्यासाठी आपण रवा घातलेला आहे. पाच मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर रवा सुद्धा छान फुलला गेलेला आहे, व्यवस्थित तूप याला लागलेला आहे. एक मोठं बाउल घेतलेला आहे, त्यात एक कप मी मैदा घालून घेते आहे. त्यानंतर आपण रवा आणि तूप एकत्रित करून घेतलं होतं ते सुद्धा यात घालून घेऊया आणि सर्व आपल्याला या मैद्याला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला हातानेच करायची आहे, त्यामुळेच मैद्याला प्रॉपर रवा आणि तूप लागेल आणि क्रंचीपणा याच्यामुळेच येतो कलकलला. अशा पद्धतीने यातच मी अर्धा कप साखर घालून घेते आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ, मिठामुळे खूप छान चव येते आणि एक छोटा चमच मी वेलची पावडर घालते आहे. हे सर्व आपल्याला एकत्रित हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून जस्ट दूध घालून घेऊया. शेवट मी सांगणारच आहे की आपल्याला किती दूध लागलेलं आहे. अगदी व्यवस्थित बाइंडिंग होईल इतपत आपल्याला दूध घालायचं आहे. व्यवस्थित बाइंडिंग होते आहे. परत थोडं आपल्याला दूध लागणार आहे, कारण रवा दूध शोषून घेतो. बरोबर आपल्याला साडेतीन टेबलस्पून म्हणजे साडेतीन मोठे चमचे, आपण जो पोह्या खायचा चमच असतो त्या चमच्याने साडेतीन चमच दूध लागला आहे. अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतलेला आहे. याला सुद्धा दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. व्यवस्थित पीठ मुरल्या गेलेलं आहे. याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. त्यानंतर मी इथे पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे आपल्याला लांब करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने याचे असे कट देऊन घेते आहे. त्यानंतर एक गोळा घेतलेला आहे. पहिले मी कंगव्याच्या साहाय्याने कसं करायचं ते दाखवते आहे. मी इथे न वापरणारा कोंब म्हणजे नवीन कोंब आहे, हा नवीन कंगवा आहे लाकडी, तो इथे वापरत आहे. रोजचा कंगवा अजिबात वापरू नका, नाहीतर मग फोकच्या साहाय्याने सुद्धा करता येतात. अशा पद्धतीने आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे.
अलगद बोटाने प्रेस करून घेते आहे. त्यानंतर याला अलगद असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने बारीक डिझाईन तयार होते. कारण माझा हा छोटा कंगवा आहे, तुम्ही मोठा सुद्धा यूज करू शकता, पण जो कोणता कंगवा तुम्ही यूज करत असाल तो फ्रेश घ्या, अगदी नवीन घ्या. तो सुद्धा नवीन असेल तरी धुवून घ्या, घरचा कंगवा अजिबात वापरू नका. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर अलगद अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बारीक डिझाईन तयार होईल यावर, कारण हा छोटा कंगवा आहे. त्यानंतर फोकच्या साहाय्याने सुद्धा दाखवते आहे. इथे मी फोक घेतलेला आहे, याला सुद्धा अशा पद्धतीने ठेवून बोटाने अलगद प्रेस करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर परत याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. फोक जरा यात गॅप जास्त असतात, त्यामुळे डिझाईन सुद्धा अशा प्रकारे तयार झालेली आहे. परत एक मी करून दाखवते आहे. अशा प्रकारे लांब, त्यानंतर अलगद हाताने अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व कलकल करणार आहेत, कारण फोक अवेलेबल असतो, कंगवा असेल तरी वापरलेला असतो कधीतरी, त्यामुळे मी फोकच्या सहाय्याने इतर सुद्धा करून घेणार आहे. कलकल आपले अशा प्रकारे बनवून झालेले आहेत, तळून घेऊया. तेल छान तापलं आहे, कलकल आपण तळून घेऊया. गोल्डन ब्राउनिश कलकल आपले तळून रेडी झालेले आहे, काढून घेऊया. अशाच प्रकारे इतर सुद्धा तळून घेणार आहोत. गोव्याची पारंपरिक गोड डिश रेडी झालेली आहे कलकल. चला तर प्लेटिंग करून घेऊया. आवडली ना रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बघत राहा Priya'sCooking. परत नवीन रेसिपीसोबत भेटूया.